नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत ज्या घरामध्ये आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवला जातो त्या घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी होत असतात. तर मंडळी, सकाळच्या वेळी घाई गडबडीमुळे काही स्त्रिया थोडासा आळस करून आंघोळ न करताच स्वयंपाक बनवत असतात आणि आपल्या घराला अधोगतीकडे घेऊन जातात. कारण वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात सुद्धा स्त्रियांना घराची मूळ मानली जाते. स्त्री ही लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे स्वरूप आहे. म्हणूनच जर स्त्रिया आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवत असतील तर घराला व घरातील लोकांना कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे. म्हणूनच आपण मंदिर जसे स्वच्छ व शुद्ध ठेवतो त्याप्रमाणे आपले स्वयंपाकघरसुद्धा स्वच्छ ठेवलं पाहिजे, कारण स्वयंपाकघरातच देवी अन्नपूर्णा वास्तव्य करते. जर आपण स्वयंपाकघर शुद्ध ठेवले तर त्याचे पावित्र्य राखले जाते, तरच देवी अन्नपूर्णा तिथे थांबत असते, नाहीतर देवी अन्नपूर्णा अशा घरातून कायमची निघून जाते. ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही, अशा घरात नेहमी बरकत राहते. आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली असेल तर आपल्या घरात बरकत राहत नाही, आपल्याला अन्न पाण्यासाठी सुद्धा तरसावे लागते. म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करावा. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण स्वयंपाकघर शुद्ध व स्वच्छ ठेवतो. स्वयंपाकघर हे पवित्र ठिकाण मानले जाते. जर घराला शरीर म्हटले तर स्वयंपाकघराला आत्मा म्हटलेला आहे. काही स्त्रियांना सकाळी लवकर उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते, मग त्यात स्नान न करताच तशाच स्वयंपाकघरात त्या प्रवेश करतात आणि चहा बनवतात, स्वतःही तसा चहा पितात आणि घरातील इतर सदस्यांना सुद्धा देत असतात. तर यामुळे घराला दोष लागतो, घराची बरकत थांबते. जर अन्नपूर्णेचे स्वरूप असलेल्या स्त्रियांनी जर अशा चुका करत असतील तर घरात बरकत राहत नाही. आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवणे, आंघोळीच्या आधी नाश्ता करणे, आंघोळीच्या आधी चहा पिणे किंवा आंघोळीच्या आधी काही तुम्ही स्वयंपाकघरामध्ये बनवत असाल तर घरामध्ये अशुद्धी पसरत असते. सकाळी पतीला, मुलाला टिफिन द्यायचे असतात, घाई असते असे म्हणून बहुतेक स्त्रिया सकाळी स्नान न करता तसाच स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला की सर्वांचे टिफिन झाले, सर्व आवरणे झाले की नंतर आरामात आंघोळ करतात. पण आपण आपले ग्रह खराब करून घेत आहात, हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
तर मंडळी, स्वयंपाकघरामध्ये मंगळाचा, अग्निदेवताचा, त्याचबरोबर अन्नपूर्णा माता, लक्ष्मी माता यांचा निवास असतो. जर आपल्याकडून अशा चुका आंघोळीच्या आधी होत असतील, या सर्व देवी देवतांचा दोष आपणास लागत असतो. आणि आग्नेय दिशा म्हणजे आपण ज्या ठिकाणी स्वयंपाक करतो ती दिशा शुक्रदेवाची आहे. शुक्रदेव हे सुखी समाधानी जीवनाचे कारक आहेत. ज्या अर्थी आपण या चुका करत आहात तर त्यावेळी आपल्याला सुख समृद्धी मिळणार नाही, धनाची प्राप्ती होणार नाही. जर आपली आवक खूप चांगली आहे तरीसुद्धा आपण आपली अधोगती करून घेत आहात, आपल्या घराची हानी करून घेत आहात. तर मैत्रिणींनो, सकाळी उठल्यानंतर आपण काय केलं पाहिजे? किचन कट्टा सर्वप्रथम पुसून घ्यावा. गॅसची शेगडीसुद्धा स्वच्छ करावी. देवी अन्नपूर्णेला नमस्कार करून त्यानंतर गॅस चालू करावा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही रात्री किचन साफ करून झोपत असतो, मग सकाळी कशासाठी स्वच्छ करायचे? परंतु रात्री 11 ते 3 पर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मकता पसरलेली असते. ती नकारात्मकता आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा असते, जी आपल्याला किचनच्या ओट्यावर, गॅसच्या शेगडीवरही पसरलेली असते. ती नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी किचनची साफसफाई केली पाहिजे आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. तसेच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे आपण म्हणतो, पण ते अंमलात आणत नाही. जो भगवंताचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो तो प्रसाद पवित्र शरीराने तसेच शुद्ध वातावरणात केला तरच त्याचे लाभ आपणास मिळत असतात. आपले स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे. काही स्त्रियांना रात्रीची खरकटी भांडी तसेच ठेवण्याची सवय असते, ते किचनवर जमा करून ठेवतात, पण हे खूप चुकीचे आहे. यामुळे आपणास अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. यामुळे घरामध्ये दरिद्रता निवास करते. तर मैत्रिणींनो, रात्रीचे भांडे तुम्ही सकाळी स्वच्छ करत असाल तर हे खूप चुकीचे आहे. उष्टे खरकटी भांडे कधीही किचनवर तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये चुकूनही ठेवायचे नसते. यामुळे नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण दिल्यासारखे आहे आणि आजारसुद्धा यामुळे वाढत असतो. उष्ट्या खरकट्या भांड्यावर खूप जीवजंतू, किटाणू पटकन निर्माण होतात. त्या आपल्या किचनचे वातावरण दूषित करतात. पर्यायाने आपल्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम पडू शकतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण भांडे स्वच्छ करून किचनला व्यवस्थित स्वच्छ करून झोपलं पाहिजे आणि सकाळी उठल्यानंतर सुद्धा किचन स्वच्छ केलं पाहिजे. जर आपल्याकडे कामवाली मावशी येणार असेल तरीही किचनवर तशीच खरकटी भांडी जमा करून ठेवू नका. सर्व भांड्यातील खरकटं काढून घेऊन आपण ते भांडे पाण्याने स्वच्छ धुवून एका टोपल्यामध्ये भरून आपण किचनमध्ये न ठेवता गॅलरीमध्ये ठेवून देऊ शकता.
स्वयंपाक झाला की सर्वात आधी भगवंताला नैवेद्य अर्पण करावा. जर तुम्ही आंघोळीच्या आधी स्वयंपाक करत असाल तर आपण भगवंताला नैवेद्य कसा दाखवणार? कारण शुद्ध शरीराने आपण देवांना नैवेद्य दाखवला पाहिजे. अशा परिस्थितीत आपण देवांना नैवेद्य अर्पण करू शकत नाही. ज्या घरामध्ये देवाला नैवेद्य न दाखवता घरातील सर्व लोक जेवण करतात तर अशा घरामध्ये अन्नपूर्णा व महालक्ष्मी वास करत नाहीत, तर त्यांच्या घरामध्ये दरिद्रता वास करते. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण स्नान करून स्वयंपाक करतो. आंघोळीच्या आधी बनवलेला स्वयंपाक खाल्ल्याने घरातील लोकांचे मन अशुद्ध होऊ लागते. कारण शास्त्रात सुद्धा सांगितलेलं आहे, जसे अन्न तसे मन बनत जाते. म्हणून नेहमी आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाक बनवला पाहिजे. घरातील सर्वांना अशी सवय लावावी की स्नान केल्याशिवाय किचनमध्ये प्रवेश करू नये, म्हणजे आपल्या स्वयंपाकघराचे पावित्र्य राखले जाईल आणि देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न राहील. देवीचे वास्तव्य आपल्या घरात कायम राहून बरकत राहील, कधीही अन्नधान्याची कमतरता राहणार नाही. म्हणून ही गोष्ट नेहमी स्त्रियांनी लक्षात ठेवली पाहिजे.